नमस्कार मित्रांनो, शिंदे गट पूर्णपणे बंडाच्या उमरट्यावरती. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी. पडद्याच्या मागे सर्वात मोठ्या घडामोडी घडताना दिसत आहेत आणि शिंदे गटात मोठी दुफळी सध्या येणाऱ्या 2 दिवसात वाजणार हे निश्चित आहे. कोण कोण आहे ते आमदार जे या बंडात होणार सामील? मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे सेनेला यश मिळालं, परंतु हे यश त्यांच्या पथ्यावर पडताना दिसत नाही. कारण की राज्याच्या राजकारणामध्ये जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार पार पडला, यावेळेस शिंदे सेनेमध्ये खूप मोठा वादंग आणि प्रचंड संतापाची लाट निर्माण झाल्याने आता शिंदे गट दुभंगणार, फुटीच्या पूर्णपणे 100% उंबरठ्यावरती अशी स्थिती निर्माण झाली. राज्याच्या राजकारणातून बरेच मंत्री आमदार आता थेट शिंदेंना आव्हान देऊ लागले आहेत. याच्या अगोदर त्यांचा शब्द पूर्णपणे पाळणारे आमदार देखील आता त्यांच्यावरती आपल्या कठोर शब्दात टीका करू लागले आहेत. तानाजी सावंत यांनीच म्हटल्याप्रमाणे जेव्हा तानाजी सावंत शिवसेना उद्धव ठाकरेंच्याकडे होते तेव्हा त्यांना मंत्रिपद नाकारल्यामुळे त्यांनी म्हटलं होतं की या मातोश्रीवरती मी पुन्हा कधीच येणार नाही. आता तेच तानाजी सावंत यांना शिंदेंनी मंत्रिपद नाकारले, ते आता कठोर भूमिका घेण्याच्या तयारीमध्ये आहेत आणि त्यांनी 2 दिवसांपासून कोणालाही बोलायचं टाळलेलं आहे. त्यांनाच एक पोषक वातावरण तयार करतायत धनाढ्य बलाढ्य असणारं दुसरं व्यक्तित्व म्हणजे अब्दुल सत्तार. या दोघांनी मिळून सध्या ठरवलंय काय नेमकं, हा देखील प्रश्न सध्या समोर आला आहे. हिंदुत्वासाठी अब्दुल सत्तारांना घरी बसवलं असलं तरीसुद्धा अब्दुल सत्तार, तानाजी सावंत ही मोठी आग लावू शकतात आणि पुन्हा मोठं बंड होऊ शकतं. त्याला दुजोरा दिला आहे ते म्हणजे नरेंद्र भोंडेकर यांनी आपल्या सगळ्या पदांचा राजीनामा देऊन राज्यात खळबळ उडवून दिली आहे आणि आमदारकीचाही राजीनामा देण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे हे 3 आमदार जरी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बोलले असले समोरासमोर येऊन, तसेच दीपक केसरकर हे मात्र आपल्या शांत स्वभावामुळे शांत असले तरी ते देखील मोठी खेळी करण्याच्या तयारीमध्ये आहेत. पालघरचे आमदार वनगा यांनी पाठीमागे बोललं होतं की मी उद्धव ठाकरेंना सोडून चुकलो. अशाच प्रकारची काही स्थिती सध्या शिंदेगटातील 10 ते 12 आमदारांची झाल्याची सध्या प्राथमिक माहिती आहे.
तिकडे विजय शिवतारे म्हणतात की आम्ही कुणाचे गुलाम नाहीत, आम्हाला मंत्रिपद नाकारलं मग आम्ही तुमच्यासोबत का राहायचं, असा त्यांनी थेट प्रतिप्रश्न शिंदेंना केला आहे. तिकडे प्रकाश सुर्वे देखील शिंदेंवरती थेट प्रहार करत रडताना दिसत आहेत. अशामुळेच सध्या आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बंड 2 हा अध्याय लिहिला जाऊ शकतो आणि याला तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार हे दुजोरा देऊ शकतात. परंतु मित्रांनो, हे करणं देखील सोपं नाही आहे, कारण की जर या बंडात सामील झाल्यानंतर मात्र आगामी काळामध्ये त्यांच्या अडचण देखील मोठी वाढ होऊ शकते. मग आता धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी अवस्था सध्या शिंदेगटाची झाली आहे. शिंदेंनाही भाजपने कात्रीत पकडलं आहे, त्यांनाही धड भाजप सोडता येत नाही, धड पकडता येत नाही, अशी अवस्था भाजपने करून ठेवली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुढील काळामध्ये शिंदेगटातील मोठे बंड थांबणार की पुन्हा एकदा उठणार हे पाहावं लागेल. मात्र हा शिंदेगटाच्या मोठ्या बंडाचा भाग आगामी काळात खूप मोठा होऊ शकतो. सगळे आमदार एकत्र येऊ शकतात आणि पुन्हा एकदा बंड होऊ शकतो. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.